चला, कपडे या काढून झाले. अय वीरा, झोप नाही येत का तुला वीरू?
कार्टून कुठे?
I cartoon नुसतं फिरत आहे कार्टून आज. आज डोळे पाय ना कसे तार काटलेत.
गाणं म्हणते, झोपले.
आणि उद्या सकाळी पहिले कांद्याची पात उठल्या उठल्या तोडणार मी.
कांद्याची पात.
अरे दाजींनी ऑर्डर दिली, सकाळी सकाळी उठल्या उठल्या तोड म्हणे का. पण मी तुमच्या आजचे कांदे उपसून घेतले मग त्या पातीसाठी. ते चालू कर. हा गो बाई, झोपलं गो बच्चा. ते चालू कर ना, आपण दोघी टीव्ही पाहू. मावशी सारखा टीव्ही पाहावा.
नाही दाद्या, मराठी तुला कळत.
ए नाही करायचं आहे, आम्ही असंच म्हणतोय. कोण पाहणार आहे आता तुमचा टीव्ही एवढ्या रात्रीचा?
वीरा.
मीरा हा एव्हा टीव्ही पाहायचा आहे. हा, ऍक्शन पा.
आता बाई आम्ही डीजे गाणे, डीजे डीजे.
लावा.
डीजे नाचा सरक रे दादा.
कोण आले? कोण आले?
कोण आलं घरी?
कोण आले? बाबा आले घरी?
कोण आलंय? आपल्या घरी कोण आलं? कोण कोण आलं दाखव बरं.
हा, ते काय दाखवू राहिली सुरेखा मावशी, पहिली दाखवू राहिली.
कोण कोण आलं दाखव. कोण आहे आता दाखव.
कोण कोण आलं का वीरू?
हे काय पाच आहे त्यांच्याकडे.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे?
खाली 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 उतरून, खाली खाली.
खेळायचंय आज, टोपी नाही.
चालत ती आता दोन तीन पाऊल टाकले की नाही.
चालू आहे आता तिला. पप्पा आले आता. किती वाजले पप्पा?
आता वाजले 11.
एवढं उशिरा घरी यायचं?
नाही, आज 10 मिनिटं लवकर आलो.
लवकर बोलावलं होतं ना आज?
ते आहे ना, रस्त्याला कुत्रा राहिलं नाही, त्याच्यामुळे यावं लागलं.
हा, नाही तर पप्पा कवर नाही तर आमचं पप्पा कवर थांबले असते.
दही, पप्पांनी
दही खाते ना बाई, दही, आईस्क्रीम.
किती आणल्या होत्या का पिशा इथं?
इथं काय दोन पिशा आणल्या.
दोन आणल्या.
शेवटच्या दोन आणल्या मी. अख्खं इकलं तुम्ही जेवायला गेलो तेव्हा.
ना खाऊन पिऊन परत रात्रीची 11 वाजता भूक लागली आज.
घ्यायला.
ए, ए,
उद्या मारून राहिली.
हा दादू काय खातो? नको जाऊ तू तिकडं.
तिनं सगळं खाल्लं आता काय राहिलं?
तू नको जाऊ आता.
काळे साहेब नाही आले?
नाही.
साहेब नाही.
आम्ही बसने आलो, बसने.
हा का?
हा.
तुमचं पोरगं कुठे?
पोरगा गेला
ते काय?
पप्पाला आधीच माहिती जावई नाही आज.
आज तिने जावई नाही, एक पोरगी नाही. पप्पा.
पोरगी नाही, तीन जावई नाही.
सपी म्हणली मी आता बड्डेलाच नाही येणार.
येणार आहे का नाही?
<laughs> येणार आहे पप्पा, लढ आला होता.
उद्या.
येणार आहे, पण ती म्हणली, आधी काय आले मॅम, मी नाही येणार.
हा.
मला राग आला नाही आता.
तिला राग आला, आम्ही तिच्या आधी आलो. तिथे.
तुम्हाला काम आवरायसाठी बोलव.
हो, तुम्हाला पाचच्या बिरच्या पुसून घ्या आपल्या दुकानात.
बाबू, पाचच्या मिरच्या पुसवायला दुकान आवरायचंय दुकानचं.
काही नाही केलं तरी चालेल, पण दुकानातलं केलं तर पप्पा खुश.
ए चाल तिथे उद्या फळद.
आणि आवरायला जायचं दुकान.
पप्पा.
दुकान आवरावंच लागेल.
तसं मी दरवेळेस आल्या दुकानच्या फरच्या मीच पुशीते.
तरी पप्पा खुश.
पहिले ती सांभाळू लागायची पप्पाला दुकान. एक तासात तुम्ही दुकानात किती खा प्या, पण तिथं गेले ना तरी
तुम्ही पण अर्ध दुकान खाली केलं तरी चालत, पण तिथं बसलं पाहिजे. वीरूला पण भावा आणि भूक लागली काय?
पण
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले 8 आणि मी आज 8 वाजता उठले. आज मी उशिरा उठले. मम्मीचा चालू आहे चहा पाणी.
आणि तुम्हाला चहा कोणी बनवला का?
आणि मी धोनी दाजींकडून बनवून घेतला.
धनी दाजी मस्त तुमची टेप ठेवते बाई.
त्यांना म्हणलं चहा बनवा आजच्या दिवस, ऐता मैता. त्यांनी बनवलं. मग आम्ही चहा पिलाय. आता मी
मस्त आता या चहा पिल्या. मी आता आंघोळ केली आणि आंघोळ केल्याच्या नंतर मला पहिलं पाणी लागतं प्यायला.
आज हा, आणि मी आज उशिरा उठले. लय दिवसातून मी आज उशिरा उठले. रोज मला 6 वाजताच उठावं लागतं घरी, 5:30 6 वाजता. आणि मुलं झोपले. तर आज चाललंय मग मी कांद्याची पात घेऊन येते. कालपासून लय चाललं होतं ना कांद्याची पात.
कांद्याची भाजी घेऊन ये म्हणजे आपण.
अरे 9 वाजले, उठा. अनु अनु, तू तर म्हणली 6 वाजताच उठायचे, 9 वाजले. कवाची आवाज देऊ राहील तुला?
तुला कवाची उठली ते आणू तुला?
एवढ खरंच 8:45 वाजले.
हाय ना, कधी? किती वाजता उठणार आहे मग?
झोपा मग, झोपायचे.
मला म्हणली 6 वाजता उठव.
6 वाजता उठव म्हणे मला, उशिरा उठल्यावर चक्कर येते.
काका म्हणते, झोपू दे तिला, कशाला उठू त्या.
हा. जाऊ, तिला बी सकाळी लवकर उठावं लागत. काय डिस्कशन चाललंय?
काही नाही, प्रॉपर्टीच.
प्रॉपर्टीचं चाललंय का?
आम्हाला प्रॉपर्टी घ्यायची
हा, घ्यायची एक नवीन.
तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची आहे का?
पार्टनरशिप मध्ये.
तेव्हा मग म्हटलं बघू आता.
दाजींना एक एकर आणि मला एक एकर.
मालकीन बाईला विचारून पाहिजे मग.
पार्टनरशिप मध्ये घ्यायचंय का?
पार्टनरशिप मध्ये एक एक एकर घ्यायचा.
हा का? 2 एकर एक एक एकर घ्यायची का? बरं आहे मग, घ्या.
लय मळीचा वास राहिला जाम.
तो बरं आहे बाई, प्रियांका बाईचं गाव इथंच आहे जवळ, त्याच्यामुळं तो कुठं घेतली तर तुला काय मम्मी काय यायलाच भेटन.
दे फक्त.
कर.
किती देऊ बोल.
किती किती लाखाची जाते जागा एक एक एकर?
एक एकर ना 40 लाख रुपये.
40 लाख रुपये दे फक्त.
जास्त नको.
जास्त नाही, फक्त 40 लाख रुपये.
उपट बरं थांबव, दाजीला सांगू नका. कांद्याची भाजी उपट बरं दिदे
हे चाल रे कांद्याचं.
ए, मी उपटायला माझ्या सासून मला पाठवलं होतं एकदा उपटायला.
दे. हा मग उपट बरं कशी उपटी ती पाहू दे.
हे चल कांद्याची पात हे कर.
वरची वरची खुडायची. तुला काय मी अडाणी बिडाणी दिसते का?
हा
तर आता आहे ना या ठिकाणी सकाळ सकाळ दिदी ना मस्त असं
तुला काय मी अडाणी बिडाणी दिसते?
प्युअर शेतकरी आता, प्युअर
कांद्याची पात.
ए बाई, माझ्या सासून पाठवलं होतं मला कांद्याची पात काढायला.
शेतकरी ऐक ना, प्युअर शेतकरी मैदानात उतरलेले आहे कांद्याची पात खुडायला.
मला माहिती अशीच खुडायची राहते. हाय ना हो?
हा
अशीच खुडायची राहते ना.
हा, सगळे संग सगळे नको खुडून घेऊ, एखाद दोन पानं राहू दे शिल्लक.
ए मधले दोन दोन घ्यायचे, दोन दोन
हा का?
दोन दोन घ्यायचे प्रत्येकाचे, कवळे कवळे घे.
घ्यायचे, कवळे कवळे घ्यायचे.
आज सांगा ना.
मग तुझं काय बुचाट करून ठेवलं काय झालं.
मग तर आम्ही असंच केलं. मी तर
म्हणून म्हणलं प्युअर शेतकरी मैदानात उतरलेले.
प्रत्येक झाडाचे दोन दोन तीन तीन
इकडं आता रात्री दाजींनी पाणी भरलंय. किती, 3 वाजता का?
3 वाजताच भरलं.
आणि आता इथं सुरेखा ताई नाही, दाजी काढते भाजी, खोडते का?
काढत्या म्हण, खुडत्या म्हण, काही पण म्हण.
खुडते आहे, खुडते.
आणि ना मी एवढं सकाळ सकाळी कमी काढून राहिलो माहिती आहे?
काल उपवास होता, आज भूक लागली.
नाही, नाही. एवढं सकाळ सकाळी का वर काढून राहिलं माहिती का? माझ्या आवडती म्हणून.
हा.
असं काही नाही.
येस.
नवीन ब्लॉगर आले.
काढू लागा.
ए मम्मी.
हो, कसं तोडायचं?
दाजी शिकू राहिले कशी भाजी तोडायची.
काही नाही शिकवायला याच्यात, काही शिकवायला काय त्याच्यात?
मग तशीच तोडली होती बाई मी.
लांब लांब बघून तोडायचे ना, वरती पान कुठं एवढं एवढं पान बघ, पान बघून तोडायचे किंवा लांब आहे का आपर आहे. आता हे कसं आहे पाय बरं.
असं होय. लांब पानाचं तोडायचं का? मला वाटलं आपर तोडायचं.
का आला?
आता मम्मी बनवतीये.
मी बनवते आता बाजरीच्या भाकरी आणि चपात्या दीदी भाजू लागली.
आणि माझी आवडीची कांद्याची पात मी मम्मीला काल
रात्रीपासून चालू आपल्या पुरीचं कांद्याची भाजी करायची कांद्याची.
कांद्याची पात करायची. मम्मी बनवली शेवटी आज सकाळी सकाळी मस्त. अजून चालू शिस्ती आहे मग. मला तुझ्या हातची कांद्याची पात लय आवडते.
खाऊन पाय, एकच नंबर झाली.
आणि काल शिवरात्री होती, त्याच्यामुळे मी रात्री वडे वगैरे केले.
आधी ना डाळ भातावर सोडा बरं का उपवास.
हा, डाळ भात. आणि इकडं काय चालू आहे काय?
गाणे गाणे म्हणते त्या.
ए, गाणं गाणं म्हणली. गाणं गाणं.
पप्पा पाहिजे.
ए पाहिला कॅमेरा, पाहिले पाहिले आवाजच गप.
सांगत होती मला पप्पा.
चला आता वीराला पप्पाच पाहिजे.
दिदू मावशी. दिदू मावशी.
आणि गाणं आणि गेली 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 गेली. नाही बाई, उठल्या उठल्या पप्पाच पाहिजे तिला.
अय्यो.
आजीला जाण्यापर्यंत माणसं जादा आहे ना इकडं रमली ती. आज माणसं जादा आहे ना गेला. हो हो. ओय, पापा की परी.
या, या.
दम देते ती अशी.
दाजीला म्हणा घ्या जेवण करून डबा.
तुम्ही जेवण करून घ्या आणि डबा घेऊन जा. तू घे ब्रश करून आणू. आज 10 वाजता उठलीये. काय वीरा मी सांभाळायची. वीरा, त्याला आपण दोन गावात जाऊ.
तुला पण चपाती खायची आहे.
चपाती खायची आहे हो.
हो, चप्पा खायची आपल्याला.
यश, काय चालू आहे? आजीला भांडे धुवू लागू राहिला.
त्याला मग असं वाटलं आजीला भांडे धुवू लागावा. तर धुणं काय बकरे भरले.
हा ना, किती भारी भांडे धुवू राहिला. जमतंय का?
मग ते
आज आजीला एवढे भांडे पडले, यशला मदत आली. मी येऊ का धुऊ लागायला? हा, आंघोळ केली कपडेवाले नको का मी धुऊ लागत. तर आता मम्मी कापती पपई.
पपई खायची आहे ना.
एवढी पपई कुठून आणली आहे ग?
अगं मामी नव्हते आल्या त्या दिवशी.
त्यांनी आणली आहे काय? भारी पपई आहे.
म्हणलं पोरींसाठी.
आणि ही नंबर लावून बसली, मम्मी कधी पपई कापणार आहे आणि कधी मला भेटणार आहे.
मागून झाडू आण रे.
इकडे यश पण आहे, इकडे वीरा पण आहे.
मागून झाडू आण. धर हे तोडून.
मस्त वीरा बघा.
हे बघा.
वीरा, तुला खायची?
पपई निघाली.
वीरा, खायची तुला? लय बी आहे त्या पपईला.
बी ठेवा बरं का नीट.
काय करायचं? नको पपईचं झाड आपल्याला.
आम्ही काही लावली.
ते तिकडे लावायचे अगं. त्याला
त्या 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 तिकडे लावा ना आपल्या ते तिथं पाणी येत आहे तिथं त्या पोलाजवळ. तिला बोलाव रे. आणू दीदी, खाली ये म्हणा, पटकन ये. हा, बोलो बोलो.
प्यायला.
आणू दीदी, चाल. हा, ये आणू दीदी, सांग वीरा बोलावती.
बोलवतीये. कारण त्याला आहे ना ते.
वीरा.
त्या आद्या कुठे गेला ते पाहिलं की. दा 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 दादा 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 दादा.
ये म्हणती ग, ये दादू ये. ये दादू ये.
इथं धुवायचंय का आता?
वीरा.
मग हे काय आता?
तर आता वीराच्या बड्डेची तयारी चालू आहे. अंगणात पाणी बिणी मारून झालेलं आहे आणि इकडं धुवायचंय पोर्च. उद्या वेळ नाही भेटणार म्हणून आजच करून घेऊ राहिली काय दाजी? अरे वीरा, पाव पाव चाल ना, पाव पाव कर ना, पाव पाव.
पाऊ पाऊ.
वीरा, पाव पाव कर. हा.
एक पाऊल टाकला फक्त.
स्टॉल मुळे स्टॉल दे फेकून दे, चांगला नाही तो स्टॉल, टाकून दे. हा, आणि त्याला त्याच्यामुळे ये ना. चला, पाव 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 चाल, पाव पाव. अगं बाई.
अयो, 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 अयो.
आ.
काय
वीराने आज पहिलं पाऊल टाकलं.
चालली वीरा, चालली. अगं बाई, अगं बाई. वीरा आता चालेल बरं का.
चला चला. अगं ते स्टॉल.
काय म्हणती?
काय वीरू, काय काय? हा, अनु दीदी आणि तू पण म्हणते काय, जे समजायचं ते समजा. वीरू, पाव पाव चालून दाखव ना एकदा परत. गेली बाई आजीकडं. आता आजीने माझी जागा घेतली, मला दिलं तिथून उठून आणि मग आजी गेली झोपायला तिथं. हे घे ग मावशी वाली तोंडावर. मी तोंडावर घेतलं होतं ना मगाशी.
हा, घे. झोप झोप हा. आजीच्या तोंडावर दिलं होतं तिनं. झोप झोप. मगाशी मावशीत गेलो होता ना, मगाशी मी घेतलं होतं तोंडावर.
सुरेखा ताईने असं तोंडावर घेऊन झोपली ना ती आता मग.
तिला माहिती तशी झोप. आजीचा फुगा.
टेबल लागल तिकडं, टेबल लागल ना डोक्याला परत.
पाय पाय. तुझी आजी आहे तिची.
तिला.
माझी आजी सांगायची बाई.
तिच्या आजीकडे येते, आ तिच्या आजीकडे येते.
आज परत
तुझी आजी तुझी एकटीचीच आहे का? अगं बाई, अनु दीदी, अनु दीदी, बाजूला झोप ग.
तिला मोबाईल लावला.
हा, तुझा मोबाईल.
अनु दीदी ना म्हणू, माझी पण आजी.
तिने मोबाईल घेतलाय ना. ए, पोरी.
ए ते बाई, ते ऍक्टिंग करू राहिली पाय. आणि तो मोबाईल घेतला, तिनं पण मोबाईल घेतला.
तसं वागते तशी लहान बहीण.
हा.
जाऊ दे, नको पाहू ती मम्मी पाहिजे.